गेल्या 6 महिन्यांपासून श्रीगोंद्याच्या राजकारणात जी चर्चा सुरू होती ती आज खरी ठरली. माजी आमदार राहुल जगताप यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश केला. श्रीगोंदेकरांना अजून एक सुखद धक्का दिला, तो राजेंद्र नागवडे यांनी. मुंबईत एकाच वेळी व एकाच स्टेजवर राहुल जगताप व राजेंद्र नागवडे यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. आता या पक्षप्रवेशाचे कारण काय? तर या दोन्ही नेत्यांचे अडचणीत असलेले साखर कारखाने. परंतु बाजार समितीच्या सभापतीच्या अपात्रतेचीही या पक्षप्रवेशाला किनार असेल का, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. खरं तर हे दोघेही सत्ताधारी पक्षात येतील अशा चर्चा गेल्या कित्येक दिवसांपासून सुरू होत्या. परंतु हे दोघे एकाच पक्षात प्रवेश करतील हा श्रीगोंदेकरांसाठी धक्काच आहे. 6 महिन्यांपूर्वी एकमेकांविरोधात विधानसभा निवडणूक लढविणारे हे दोन्ही नेते अचानक एकत्र का आले, हा संशोधनाचा विषय आहे. अजित पवारांच्या डोक्यात नेमकं काय आहे? जगताप नागवडेंचे नेमकं काय सुरू आहे? श्रीगोंद्याचं राजकारण खरंच बदलेल का? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, 6 महिन्यांपूर्वी भर स्टेजवरून एकमेकांची जिरवण्याची भाषा करणारे श्रीगोंदा तालुक्यातील दोन साखर सम्राट बुधवारी एकाच स्टेजवर एकाच पक्षाचा पंचा गळ्यात घालताना दिसले. आता तसं पाहिलं तर हे दोन्ही नेते आपापले सहकारी साखर कारखाने वाचविण्यासाठी सत्ताधारी पक्षात येतील अशा गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होत्या. परंतु हे राजकीय विरोधक एकाच पक्षात गळ्यात गळे घालतील असे वाटत नव्हते. राजकारण हा अनिश्चिततेचा खेळ आहे, त्यात कुणीच कुणाचा कायमचा शत्रू किंवा कायमचा मित्र नसतो. तेच आज श्रीगोंदेकरांनी पाहिलं. 27 तारखेला राहुल जगताप व राजेंद्र नागवडे यांनी मुंबईत अजित पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची स्वतंत्रपणे भेट घेतली. त्यानंतर तटकरेंनी या दोघांचीही एकत्रित बैठक घेतली. त्या बैठकीत जगताप व नागवडे यांनी एकत्रित काम करण्यास होकार दिला असे सांगितले गेले. त्यानंतरच या दोघांच्या पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब झाले आणि 28 तारखेला या दोघांचेही पक्षप्रवेश झाले. या पक्षप्रवेशाला पक्षाचे अध्यक्ष अजित पवार उपस्थित नव्हते. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत या दोघांनाही पक्षात घेतले गेले. आता पुढील महिन्यात अजित पवार स्वतः श्रीगोंद्यात येतील असेही सांगितले जात आहे. आता या सगळ्या घटनाक्रमानंतर श्रीगोंदेकरांना अनेक प्रश्न पडू लागले आहेत. त्यातला पहिला प्रश्न असा आहे की हे दोन्ही नेते अजित पवार गटात का गेले? तर याचं उत्तर आहे त्यांचे अडचणीत असलेले साखर कारखाने. आता या दोन्ही नेत्यांपैकी राजेंद्र नागवडे हे विधानसभेपूर्वीच अजित पवारांसोबत गेले होते. श्रीगोंद्यात त्यावेळी मोठा पक्षप्रवेश सोहळाही घेतला होता. परंतु ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी अजित पवारांना धोका देत ठाकरेंच्या शिवसेनेकडून विधानसभा निवडणूक लढवली होती. नागवडे कुटुंबाचा हा पक्षप्रवेश त्यावेळी खरं तर साखर कारखान्याला वाचविण्यासाठीच झाला होता. परंतु विधानसभा लढवण्याची महत्वाकांक्षा त्यांना काहीही संबंध नसलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेकडे घेऊन आली.
राहुल जगतापांचेही तसेच होते. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात अजित पवारांसोबत राहुल जगतापांनी चर्चा केली होती. त्यावेळीच ते अजित पवारांसोबत जातील असे सांगितले जात होते. अजित पवारांनी त्यावेळी शरद पवारांना शह देण्यासाठी त्यांच्या सगळ्या निवडून आलेल्या व पराभूत झालेल्या आमदारांना संपर्क केला होता. त्यात राहुल जगतापही होते. त्यानंतर त्यांनी अजितदादांची भेटही घेतली होती. परंतु भेटीनंतरही राहुल जगतापांनी अजितदादांना तब्बल 6 महिने लटकवलं. कारण कुकडी सहकारी साखर कारखाना वाचवण्यासाठी त्यांना शुगर लॉबीचे नेते असलेल्या अजित पवारांच्या मदतीची नितांत गरज होती. ज्या कुकडी व नागवडे कारखान्याच्या जोरावर या नेत्यांचे राजकारण सुरू आहे, ते कारखाने वाचवण्यासाठी या दोन्ही नेत्यांना सत्तेशिवाय पर्याय नव्हता. तोच पर्याय त्यांनी 28 मेला निवडला. आता दुसरा प्रश्न येतो की हे दोन्ही नेते एकाच पक्षात का गेले? तर मित्रांनो, याच प्रश्नाच्या उत्तरावर श्रीगोंद्याचं भविष्यातील राजकारण अवलंबून आहे. नागवडे व जगताप हे दोन्ही पाचपुते विरोधक समजले जातात. गेल्या विधानसभा निवडणुकीत या दोन्ही साखर सम्राटांनी भाजपचे उमेदवार विक्रम पाचपुते यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत या दोघांच्या मतविभागणीचा फायदा घेत युवा नेते विक्रम पाचपुते यांच्या आपल्या आयुष्यातील पहिल्याच निवडणुकीत दणदणीत विजय झाले. या निवडणुकीत या दोघांच्या मतविभागणीचा फायदा घेत युवा नेते विक्रम पाचपुते आपल्या आयुष्यातील पहिल्याच निवडणुकीत दणदणीत विजयी झाले. विक्रम पाचपुते यांची तालुक्यात वाढलेली लोकप्रियता, सत्तेत असल्याने तालुक्यात भाजपने सुरू ठेवलेला विकास कामांचा वेग आणि पाचपुतेंकडून सुरू असलेले तरुणांचे संघटन या तिन्ही बाबी नागवडे जगतापांसाठी धोक्याच्या ठरत होत्या. मुख्यमंत्री फडणवीसांची ताकद पाचपुतेंसोबत असल्याने 2029ची विधानसभा निवडणूकही या दोन्ही नेत्यांसाठी सोपी नसणार असे सांगितले जाऊ लागले. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आपले अस्तित्व टिकवण्यासाठी या नेत्यांना एकत्र येणे भाग पडले असे सांगितले जात आहे. जगतापांचा बालेकिल्ला असलेला पिंपळगाव पिसा गट सर्वसाधारण महिलेसाठी खुला आहे. नागवड्यांचे वर्चस्व असलेल्या लिंपणगाव गटातही सर्वसाधारण आरक्षण आहे. त्यामुळे हे दोन्ही गट ताब्यात ठेवण्यासाठी नागवडे जगतापांना एकत्र येणे भाग होते. पुढील 5 वर्षात आमदार विक्रम पाचपुतेंना रोखायचे असेल तर एकत्र येणे हा एकच पर्याय या दोन्ही नेत्यांकडे असल्याने त्यांनी गळ्यात गळे घातले असावेत असे सांगितले जात आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की आता श्रीगोंदा तालुक्यात काय होईल? मित्रांनो, भाजपकडून पराभूत झालेल्या विरोधकांना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे ताकद देत आहेत अशी तक्रार भाजपच्या आमदारांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडे यापूर्वीच केली आहे. अशी बातमी एका वृत्तवाहिनीने यापूर्वीच दिली आहे. अजित पवारांच्या पक्षातील गेल्या काही दिवसातील पक्षप्रवेश पाहता ते भाजपच्या नेत्यांसाठी अडचणीचे आहे असा सूर राज्यभरातून निघत आहे. अजित पवार जाणून बुजून हे करतायत का हा प्रश्नही भाजपचा एक गट विचारत आहे. काही दिवसांपासून शरद पवार व अजित पवार हे एकत्र येतील अशा चर्चा सुरू आहेत. त्यातच अजित पवारांची गेल्या काही दिवसातील भूमिका ही भाजपसाठी अडचणीची ठरणारी दिसत आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपर्यंत महायुती टिकेल का हा खरा प्रश्न आहे.
खरं तर या प्रश्नाचे उत्तर गृहमंत्री अमित शहा यांच्या कोर्टात होईल, परंतु तोपर्यंत आमदार विक्रम पाचपुते यांना साथ देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माजी खासदार सुजय विखे यांना पुन्हा श्रीगोंद्यात ॲक्टिव्ह होण्याचे आदेश देतील, अशी ही शक्यता आहे. असे झाले तर येत्या काही दिवसात सुजय विखे व पालकमंत्री राधाकृष्ण विखे हे पुन्हा एकदा श्रीगोंद्यात दिसतील. श्रीगोंद्यात विखे गट मोठा आहे. फक्त लोकसभा निवडणुकीनंतर विखेंनी श्रीगोंद्यातील लक्ष कमी केले होते. लोकसभेला श्रीगोंद्यात फक्त पाचपुते कुटुंबाने प्रामाणिकपणे विखेंचे काम केले असे त्यावेळी सांगितले गेले. शिवाय सुजय विखेंच्या प्रत्येक भाषणात ते कुणाला सोडणार नाही असे वारंवार सांगतात. त्यामुळे आता पक्षाची गरज व आपला बदला पूर्ण करण्यासाठी ते विक्रम पाचपुतेंसाठी पुन्हा श्रीगोंद्यात ॲक्टिव्ह होतील अशी ही शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, सुजय विखे विक्रम पाचपुतेंसाठी पुन्हा श्रीगोंद्यात ॲक्टिव्ह होतील का? तुम्हाला या विषयाबाबत काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तो शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.